राज्यात आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. अनेक नेते मंडळी आपल्या पक्षाला रामराम ठोकून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहे. त्यातच चंद्रपूरमध्येही असाच काहीसा प्रकार घडलाय. तिथे थेट जातीवादाचा आरोप करत काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. काँग्रेस पक्षाचा जातीवादी चेहरा आपल्याच पक्षातील एका व्यक्तीने उघड केला आहे. चंद्रपूर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा नर्मदा ठेमस्कर यांनी काँग्रेसमधील जातीवाद जगासमोर आणलाय. खासदार प्रतिभा धानोरकर चंद्रपूरला आपली खाजगी मालमत्ता समजतात, त्यांना इतर समाजाचे कार्यकर्ते चालत नाही असा आरोप त्यांनी केलाय आणि आपल्या जातीमुळे काँग्रेसमध्ये आपल्याला जातीयवादी आणि अपमानास्पद वागणूक मिळते असे म्हणत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. काही दिवसांपूर्वी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी ब्रह्मापुरी येथे एका मेळाव्यात आपल्याच पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरुद्ध जातीयवादी विधानं केलं होतं. लोकसभेपासून धानोरकर विरुद्ध वडेट्टीवार असा वाद सुरू आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये अल्पसंख्याक समाज आपल्यावर राज्य करतोय असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. पुरोगामी महाराष्ट्रात काँग्रेसने असला जातीयवाद चालवला आहे. पुढारलेपणाचे सोंग आणून जगाला अक्कल शिकवणारी काँग्रेस किती जातीवादी आहे हे आता सारा महाराष्ट्र पाहतोय.